कवा काढलाय फोटो हा?
लय जुना आहे. कोण आहे?
म्हातारा आहे आमचा.
हा ना.
हा.
आठवण आली का?
अरे नाही तर काय रे, लय भारी होत.
होय.
मला तर शब्दान दुखीत नव्हतं.
लय माया करायचं.
हा.
लय माया करायचं.
बाबूची माझी लय माया करायची.
होय.
हा.
लय आवडायचं ना तुला?
हा, मला लय आवडायचं म्हणजे काय, लय रे माझं लय ब- माया करायचं.
हा ना. भांडायचं तुम्ही?
नाही भांडायचं माझ्या संग, माझ्या संग भांडायचंच नाही.
<laughs> आणि तू भांडायची का?
मी काय म्हणलं ना तर म्हणायचा, अगं नको मला बोलूस, नाही बोलत म्हणलं.
हम्म.
बाबूला आणि मला तर लय जीव लावायचा.
मागे उसासे सुन्या काळजा
हा. हा, लय जीव लावायचा.
विरले सारे.